नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र, नर्मदे हर. आज आपला नर्मदा पायी परिक्रमेचा आज सहासष्टावा दिवस, अर्थात सात मार्च दोन हजार पंचवीस. आपण आता सोहागपूर या गावातून प्रस्थान करत आहोत. आता आपल्याला होशंगाबाद म्हणजेच नर्मदापुरम आहेत पन्नास किलोमीटर आणि हे आहे सोहागपूर सोहागपूर. तर ह्या येथील आश्रमातून आपण निघून साडेसहा वाजता आपण प्रवास सुरू केलेला आहे. आणि हे बघू शकता तुम्ही इथं मित्रांनो, होशंगाबाद म्हणजेच नर्मदापुरम आहे पन्नास किलोमीटर, भोपाल आहे एकशे पंचवीस आणि इंदूर आहे तीनशे पंचवीस. तर आपण अशा पद्धतीने आपला प्रवास सुरू झालेला आहे. नर्मदे हर, जय हिंद, जय महाराष्ट्र, नर्मदे हर. पुन्हा एकदा सर्वांना नर्मदा पायी परिक्रमेच्या हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा.